तर मी सचिन आपलं सचिन साठे भाऊकडे जाऊन त्यांच्या प्रतिक्रिया येत आहे. नमस्कार. मातंग समाजाचा हा सकल मातंग समाजाचा हा महामेळावा म्हणजे आक्रोश आंदोलनामध्ये अं, याच्यामध्ये अंदाज कितपत आकडा असेल तुमच्या माहितीप्रमाणे?
संख्या प्रचंड मोठी होती.
हां
हॉलमध्ये, सभामंडपामध्ये बसायलाही जागा नव्हती.
हां
मुंबईच्या दिशेनं आल्यामुळं अनेकांना भूक, तहान या सर्व गोष्टी आहेत.
हां हां
स्वच्छतेच्या अनुषंगाने, फ्रेश होण्याच्या अनुषंगाने या इकडं तिकडं लोक प्रचंड मोठ्या पद्धतीनं लोक या ठिकाणी आलेले आहेत.
हां
मोर्चा यशस्वी झालेला आहे.
हां
राज्याच्या मंत्रिमंडळातले सर्वात प्रभावी मंत्री माननीय बावनकुळेजी या ठिकाणी उपस्थित राहिले.
हां
त्यांनी मोर्चाची दखल घेतली, म्हणणं ऐकून घेतलंय.
हां
आता ते फडणवीसांसोबत, मुख्यमंत्री महोदयांसोबत या पंधरा दिवसात बैठक लावतील आणि त्यानंतर मला असा निश्चित विश्वास आहे की हा सगळा आपला आरक्षणाचा विषय मार्गी लागणार आहे.
मार्गी मार्गी लागा.
पण जर या मोर्चाची दखल त्यांनी घेतली नाही तर पुढच्या अधिवेशनामध्ये, जो पावसाळा जो अधिवेशन आहे त्या अधिवेशनामध्ये आम्ही प्रचंड पुन्हा एकदा मोठ्या ताकदीने येणार आहे.
हां हां बरं, मला एक म्हणायचं, आत्ताचा जे काही मातंग सकल अं, समाजाचा हा जे प्रथम अं, मेळावा मुंबई आझाद मैदान, याच्या अगोदर झालं का?
हा जवाब दो आंदोलन झालं होतं, दौंडी मोर्चा झाला होता, त्याच्यानंतर हा आहे.
हां बर
बरेचसे मोर्चे झाले होते. त्याच्यामध्ये या आंदोलनाचं यश अण्णाभाऊ साठे संशोधन प्रशिक्षण केंद्र उभा राहिले, लहुजी साळवेंचं स्मारक, अण्णाभाऊंना पंचवीस कोटीचं वाटेगावचं स्मारक, असे असंख्य विषय या निमित्तानं मार्गी लागलेले आहेत.
हां बट सर, आपल्याला अ ब क ड असून आणि त्याच्यानंतर जे काही महामंडळाला एन एस सी बी सीचं जे काही बजेट असते याच्यासाठी तुमच्या काय प्रतिक्रिया आहे? आतापर्यंत काही बजेट काही?
या मोर्चामध्ये तीही मागणी होती की महामंडळाला बजेट वाढवणे किंवा महामंडळाच्या जाचक अटी रद्द करणे, हे विषय त्यामध्ये होते.
हां हां हां
पण प्रामुख्यानं अबकडचा विषय सर्वात मोठा असल्यामुळे तोच विषय आता पुढे आला. पण निवेदनामध्ये ती मागणी निश्चित आहे.
ठीक आहे, thank you. धन बघत राहा the all India news. धन्यवाद.